हरिओम. आज माझी प्रकृती बरी नाही करता मी तुमच्याशी सुखसंवाद करू शकत नाही. आज आपण, तुम्ही व मी लेखी विचार सुखसंवाद करूया. नि विचार हे प्रश्न म्हणून तुम्ही लिहून घेतलेत तर तुम्हाला ते जन्मभर उपयोगी येतील. तुम्ही आजची मुले विज्ञान युगात जन्मलात, त्यामुळे तुम्हाला TV, radio, paper, नाना यंत्रणेच्या माध्यमातून स्कूलमध्ये हल्ली तुम्हाला खूप माहिती मिळतेच. म्हणून तुम्ही मुले मरण, जन्म, भूत, प्रेत, देव आहे का, मानावा का नाही, खोटे वा खरे, योगाबद्दलही ध्यानाबद्दलही तुम्ही विचारता ना. आता मुळापासून मीच तुम्हाला प्रश्न विचारते. योग म्हणजे काय? तो शिकवायला हवा का? तो कसा? मुलांनो, मुलींनो आणि थोरांनाही सांगते, योग शिकायची गोष्टच नाही. हे मानवांनो, असा योग आहेच. योग हेच आमचे जीवन, वियोग हाच आमचा मृत्यू. योग शिकायचा नाही, तो समजून घ्यायचा आहे. आमचा योग त्या प्रभूशी म्हणा, त्या शक्तीशी म्हणा, प्रकाशाशी, ऊर्जाशी संबंधित आहे. नि मूळ जीवन, शाश्वत जीवन तेच आहे. शरीर अशाश्वत आहे, टेम्पररी. आमच्या शरीरात उलथापालथ करणारे, आम्हाला नाचवणारे जे यंत्र आहे ते मन. त्याची भरारी मोठी आहे. क्षणात भूमीवर असेल, क्षणात आकाशात, क्षणात मुंबईला, तर क्षणात अमेरिकेला, तर कधी खेड्यातल्या मित्राकडे. अशा चंचल धावणाऱ्या मनाला शक्ती कोण देतं? त्याच्याबरोबर चार मित्रही असतात. विचार, बुद्धी, स्मरणशक्ती. तर या सर्वांना अनावश्यक थकवणाऱ्या, पळवणाऱ्या मनाला शांत बसवायचा प्रयत्न म्हणजे ध्यान.
ते कशासाठी? तर ते आपल्या कामाकडे लागावे, अभ्यासाकडे लागावे यासाठी. मन, बुद्धी, विचार यांना योग्य कामाला लावणे म्हणजे ध्यान. जीवनाचे ध्येय साधण्यास मन शांत हवे, तसेच शरीर निरोगी हवे. त्यासाठी आहार शुद्ध व पौष्टिक पण प्रमाणात हवा. योग्य व्यायाम हवा. ओम मालती देवी.